ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज गुढीपाडवा आहे, त्यानिमित्त मी तुम्हाला नाथ संप्रदायातील सिद्ध सद्गुरूंनी सांगितलेले प्रवचन ऐकवणार आहे. आताच्या कलियुगात सिद्ध सत्पुरुष सद्गुरू म्हणून मिळणे सागरातून मोती शोधण्याएवढेच कठीण आहे. पूर्वजन्माच्या पुण्याईने व आपल्या सद्भाग्यानेच ते आपल्या जीवनात येतात. माझे सद्गुरू परमपूज्य स्वामी मकरंदनाथ हे आदिनाथ म्हणजेच श्री भगवान शंकरांपासून ज्ञानेश्वर महाराजांपर्यंत आणि पुढे पावसचे स्वामी स्वरूपानंदांपासून पुणे येथील परमपूज्य स्वामी माधवनाथ यांच्यापासून थेट चालत आलेल्या नाथ संप्रदायाचे सांप्रत अध्वर्यू आहेत. राजयोगात सांगितल्या जाणाऱ्या भक्तीसहित सोहम ध्यान साधनेचे परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ हे अंतरंग अधिकारी व मार्गदर्शक आहेत. परमपूज्य स्वामी मकरंदनाथ गेली पस्तीस वर्ष पुणे येथे श्री ज्ञानेश्वरी प्रसारक मंडळ हे साधकांसाठी परमार्थाचे गुरुकुल अखंडपणे चालवत आहेत. तर आज आपण परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांच्या नित्यबोधसुधा या ग्रंथातील प्रवचनातील श्रीरामांबद्दल त्यांनी काय सांगितले आहे ते पाहूयात. स्वामी म्हणतात, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र. गुढीपाडवा हा अतिशय पवित्र दिवस आहे. प्रभू रामचंद्र गुढीपाडव्याच्या दिवशी चौदा वर्षांचा वनवास संपवून अयोध्येस परतले. त्यामुळे अयोध्यावासी अतिशय आनंदित झाले. सर्व नागरिकांनी गुढ्या तोरणे उभारून त्यांचे स्वागत केले. रामचंद्रांचे वनवासात जाणे हेच मुळी सर्वांना अन्यायकारक वाटत होते. अयोध्येतील प्रजेचे त्यांच्यावर अत्यंत प्रेमही होते. पितृवचनाचे पालन म्हणून वनवासात जातानाचे त्यांचे धीरोदात्त वर्तन पाहून तर सर्व अयोध्यावासी विशेष प्रभावित झाले होते. प्रभू रामचंद्रांचे जीवन सर्वांना सर्व काळी प्रेरणा देणारे आहे. मर्यादा पुरुषोत्तम असे त्यांना संबोधले जाते. प्रभू रामचंद्र जन्मतःच दैवी गुणांनी परिपूर्ण प्राप्त सत्पुरुष नव्हे तर अवतारच होते. श्रीरामचंद्रांच्या ठिकाणी परमात्मतत्व सहज आणि स्पष्टत्वाने प्रकट झालेले दिसते. गुलाबराव महाराज म्हणत की परमात्म्याचे रामचंद्रांसारखे अवतार म्हणजे जणू अनध्यच विवर्तच. अलंकारामध्ये जसे सुवर्ण सहजच दृष्टोत्पत्तीस येते, तसे रामचंद्रांच्या ठिकाणी परमात्मतत्व सहजच समजते. अगदी उघडे परब्रह्म.
अंतर्मुखता हे प्रभू रामचंद्रांच्या जीवनाचे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. स्वतःच्या ठिकाणी, आत्म्याच्या ठिकाणी असणारी संतुष्टता नित्य अनुभवणारे, आत्मनि एवं आत्मना तुष्टः असे त्यांचे स्वरूपलक्षण सांगता येईल. त्यांची आत्म्याच्या ठिकाणी सहजतेने रमणारी वृत्ती पाहून त्यांचे सद्गुरू वसिष्ठ देखील प्रभावित झाले होते. प्रभू रामचंद्रांना उपदेश देताना ते म्हणाले, हे रामा, तुझे ज्ञानच मी तुला देतो आहे. माझ्याकडून ज्ञानाचा उपदेश घेऊन तू सद्गुरू महिमा वाढविला आहेस. रामचंद्रांचे जीवन अत्यंत स्थिर आणि शांत होते. ते सहज नम्र भावात राहत असत. वृत्ती गंभीर होती, पण त्यांच्या गांभीर्यातही सुंदर मधुरता, प्रसन्नता होती. त्यांच्या सहवासात येणाऱ्या सर्वांना प्रसन्नता, शांती व्यापून राहत असे. त्यांच्या सानिध्यात सर्वजण, अगदी प्राणीमात्र देखील सुखावत असत. प्रभू रामचंद्रांच्या जीवनात एक बाह्य आणि आंतरिक सुसूत्रता होती. ज्यावेळी राज्याभिषेक व्हायचा त्याचवेळी अनपेक्षितपणे चौदा वर्षांचा वनवास वाट्याला आला. त्याप्रसंगी देखील प्रभूंच्या मुद्रेवर खेदाचा, द्वेषाचा लेश नव्हता. त्यांच्या स्थिर, शांत अंतःकरणाचे दर्शन अशा प्रकारच्या अनेक कठीण तसेच सुखद प्रसंगातही घडते. रावण कुंभकर्ण वध, सीतामाईची मुक्तता, बिभीषण सुग्रीव यांचा राज्याभिषेक, स्वतःचा राज्याभिषेक, लोक लोकापवादामुळे सीतामाईचा करावा लागलेला त्याग अशा अनेक प्रसंगी प्रभू रामचंद्रांची अचल स्थिर बुद्धी विशेषत्वाने अधोरेखित होते. प्रत्येक प्रसंगातील त्यांचा विचार हा अंतर्यामातून आलेला विवेकपूर्ण व स्वतंत्र होता. त्यामुळेच त्यांचा निर्णय स्पष्ट असे. काम, क्रोध, लोभ यासारख्या कोणत्याही विकारांना त्यांच्याजवळ थारा नव्हता. त्यांचे पवित्र जीवन शास्त्राधारित आणि सज्जनांना मान्य असेच होते. रामचंद्रांचे जीवन सखोल तसेच खळखळाट नसलेल्या गंगेच्या प्रवाहासारखे शांत, प्रसन्न आणि पवित्र होते. इच्छारहित होऊन जगणे, आत्मसुखात रमणे म्हणजे काय हे त्यांच्या जीवनाकडे पाहून समजते. समर्थ म्हणतात, भजाया जनी पाहता राम एकू, करी बाण एकू, मुखी शब्द एकू, क्रिया पाहता उद्धरे सर्व लोकू, धरा जानकी नायकाचा विवेकू. प्रभू रामचंद्रांचे वर्तन पूर्णपणे निस्वार्थी आणि लोकांच्या कल्याणासाठी होते. विवेकाचा अभ्यास करण्यासाठी रामचंद्रांचे जीवन साधकांना निश्चितच निश्चितच मार्गदर्शक आहे.
श्रीराम. अशा प्रकारे आजची झालेली साधना मी माझे सद्गुरू परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांच्या चरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय. जय श्रीराम.